हॅलो रणवीर राऊत का कोण आहे राजभाऊला काय जयशुर राज बोला काय झालंय साळुंके बोलतो काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या आमच्याकडून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय चुकी हा माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता है है। जावेरेस, जावेरेस, दे। दे का तुम्ही ज्यावेळेस पक्ष बोलला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी पक्षाकडून लिहूनच घेतलं होतं का कोण त्याच्या आधी काँग्रेसने दिल तर हा टिकलं को का कोर्टात टिका टिकाविकास आघाडीचं सरकार आलेवर उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं तुझं नाही नाही उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणार नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न उत्तर द्यायचं ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठं झाला गे राजभाऊत अकरा वर्षाचा होतो तेव्हा तुळजापूरमध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजूभाऊनी अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहिती आहे आहे सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा ना ना किती नाव घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड्यानं पाहुण्या रावळ्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला म्हणून दादाच्या विरोधात बोलायला तुम्ही आर त्या तु माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणू दादा मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही माझे मनोज दादा काय बोलले काय बोलले सभा उडून लाईन हे लाईन ते नाही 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 तुमच्या अजून का नीटी एसबीसी च आरक्षण असं वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं नाही सगळ्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं एसआयटी रद्द कोणी करायला काय नाही ती माणूस आहे फाटका माणूस आहे काय एसआयटी रद्द करून उपयोग आहे लावली असतील चालू असतील तरी काय उपयोग काय संपलं नसतं त्या माणसाकडं संपाय सुद्धा हां सरकारवर करोत बोटा पोहोचले ना बोलू नाही दिस मर्जे सिग्नल मग सरकारवर दबाव टाकून ओबीसी मधून आरक्षण मागा की हो आज पत्रकार गणपरिषद बोलले गेले आज काय म्हणले भाऊ आज विधानसभेच्या जिल्हा पत्र दिलं भाऊना हां मुंबईला गेले पत्र घेऊन हां की ओबीसींना मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष आदेशच बोलवा हां हां सगळे आमदारंना तिथं बोलायला हवा मराठा समाजाला उदिषितला आरक्षण द्या त्याच्यासाठी विषय अधिवेशन बोला म्हणून पत्रक आले मेन केला उद्या पत्र घेऊन स्वतः मुंबईत राजभाऊ ऐक ना दादा राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते हा अभिमान होता आम्हाला आणि ह्या आज तुम्हाला सांगतो मी ह्या सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय झाला दुश्मन नाही अण्णा शिंदेला पुढे कोण केलं हॅलो जय जाऊ जय शिवराय राजेंद्र राऊत साहेब बोलतात का हा मीच बोलतोय जय शिवराय जय शिवराय मी आशुभाऊ ढोळे बोलतोय म्हणलं अखंड मराठा समाजाचा सेवक बोलतोय मी न, आ, खुप खुप बोला आणि समाजाचा नोकर बोलतोय हॅलो बोला काय नाही ते तुमचं प्रेम बघितलं काल खूप आवडलं खूप छान ते तुमचं भाषणात ते तुम्ही बोलला नव्हता वे न, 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 ते तुमचं बघितलं खूप छान तुम्ही तुमचं प्रेम आहे समाजावर ते बघितलं त्यामुळे म्हटलं फोन तर लावून तर म्हटलं तुमच्याशी दोन गोष्टी दुसरं काय नाही तुमचं प्रेम आवडलं पण आपल्याला लय आवडलं आपल्याला बर पण ते मला एक प्रश्न पडला होता साहेब पण एक तो विचारू का तुम्हाला प्रश्न आता काय करा सगळ्या मराठ्याला एकत्र करून आपण पत्रकार परिषदेत बोलतो नाही ऐका ना साहेब आवा ऐका ना साहेब एक छोटासा प्रश्न आहे माझा प्रश्न नाही नाही असू द्या की माझा एक विषय होता तुम्हाला विचारायचा की तुमचा असंच प्रेम जर जरी फडणवीस न लाटे हल्ला केला होता मराठा समाजावर तुमचा असं गुरुकुळ गुरुकुळ प्रेम तुमचं कुठं गेलो साहेब ऐकून घे मला कोणाच घेणं देणं नाही मला चिकवून उगल ते तुमचं ते फोडून चाललंय ते जरा मनोज जरांगे पाटील यांचा सगळा सोशल मीडिया हा रोहित पवारांकडून चालवला जातोय जालना हे केंद्रबिंदू असून परभणी हिंगोली बीड मधून चालू आहे मला हे फोन केले जात आहेत त्याला मी माझ्या स्टाईलने उत्तर दिले या कटकारस्थानामागे आमदार रोहित पवार असल्याचा संशय येतोय असा आरोप आमदार राजेंद्र राऊत यांनी केलाय आमदार राजेंद्र राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेऊन मनोज जरांगे पाटील आणि रोहित पवार यांच्यात संबंध असल्याचा आरोप केलाय आमदार राऊत म्हणाले समाजाच्या नावावर नवटंकी चालू आहे मी दूध का दूध आणि पाणी का पाणी करणार आहे मी काही कच्चा खिलाडी नाही